Chandur Bazar येथील नागरिक व अनेक सामाजिक संघटनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यात यावे व पालिकेच्या व्यापारी संकुलनाला नाव देण्यात यावे अशा विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी चांदूर बाजार नगरपालिकेमध्ये धडक देऊन प्रशासनाला आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. देशासाठी व समाजासाठी अनेक महामानवांनी त्यांच्या कार्यातून उत्कृष्ट दिशा दिली असून अनेक महामानवांची स्मारके उभारण्यात आली आहे. तर परदेशातील रशियाच्या मास्को शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यात येते तर चांदूर बाजार शहरात का नाही असा प्रश्न निवेदनातून प्रशासनाला करण्यात आला आहे. तर चांदूर बाजार शहरामध्येही अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यात यावे व नगरपालिकेने स्मारकासाठी बेलोरा स्टॉप येथील जागा उपलब्ध करून द्यावी असेही निवेदनामध्ये नमूद केले आहे. बेलोरा स्टॉप येथील चांदूर बाजार नगरपालिकेचा व्यापारी संकुलनाचे नाव साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे देण्यात यावे अशा विविध मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास नगरपालिकेच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील नागरिक व अनेक सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी नगर परिषद कार्यालय अधीक्षक पूजा धर्माळे यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, अमरावती लोकसभा खासदार, जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना देण्यात आली आहे. यावेळी विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाजार शहरातील बेलोरा स्टॉप येथे गेल्या अनेक दिवसांपासून अथक प्रयत्न सुरू आहे, तरीही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक आतापर्यंत उभारण्यात आले नसून त्या ठिकाणी पर्याय जागा उपलब्ध करून देणे व नगरपालिकेचे व्यापारी संकुलन आहे त्या ठिकाणी व्यापारी संकुलनाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाव देणे अशा विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आम्ही सर्व चांदूर बाजार नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी धीरजकुमार गुहाळ यांना मागणी केली आहे आणि आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास प्रशासनाला इशारा दिला आहे की येत्या काही दिवसात मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन या नगरपालिकेच्या कार्यालयासमोर करू आणि एकही राजकीय पक्षाने आतापर्यंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक उभारण्यात यावे अशी इच्छा देखील मनामध्ये घेतली नाही. त्यामुळे त्या राजकीय पक्षाच्या सर्व नेत्यांनाही निर्वाणीचा इशारा आहे, तात्काळ अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व त्या ठिकाणी असलेल्या व्यापारी संकुलांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे, नाहीतर पुढील इशारा तुम्ही समजून घ्या काय ना.
घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.